येत्या लोकसभा आणि राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावरच काँग्रेसला मोठा झटका मिळालाय. कारण सर्वोच्च न्यायालयानं इलेक्टोरल बॉन्ड घटनाविरोधी ठरवत रद्द करण्याचे आदेश दिले आणि या आदेशाला चोवीस तास होत नाहीत तोच देशातील प्रमुख विरोधी पक्ष असणाऱ्या काँग्रेस पक्षाची सर्व बँक खाती गोठवण्यात आली आहेत आणि तसा धक्कादायक दावा काँग्रेस नेते आणि खजिनदार Ajay Maken यांनी केलाय. तर याविषयी बोलताना त्यांनी केंद्र सरकार आणि प्राप्तिकर विभागावर सुद्धा गंभीर आरोप केलेत. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस पक्ष आणि युवा काँग्रेसची सर्व बँक खाती गोठवण्यात आली आहे आणि त्याविषयी माहिती देताना काँग्रेसचे खजिनदार Ajay Maken यांनी पत्रकार परिषद घेत मोदी सरकारवर गंभीर आरोप केलेत. यावेळी त्यांनी म्हटलंय, आम्ही जारी केलेले चेक बँका वठवत नाहीयेत. सध्याच्या घडीला आमच्याकडं खर्चासाठी पैसे नाहीयेत. आम्हाला कुठलीही बिलं भरता येत नाहीयेत. आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार सुद्धा देता येत नाहीयेत. सगळ्याच गोष्टींवर परिणाम झालाय. फक्त Bharat Jodo Nyay Yaत्राच नाही तर काँग्रेस पक्षाच्या सर्वच राजकीय कामकाजावरही परिणाम झालाय. आम्हाला पक्षनिधी स्वरूपात लोकांकडून पैसे येत होते आणि त्यातून आम्ही आमचा खर्च भागवत होतो. पण आता लोकांना प्रश्न पडेल की आम्ही दिलेला पैसा पक्षाला पोहोचतच नाहीये, मग आपण पैसे द्यावेत की नाही? दरम्यान ही फक्त काँग्रेस पक्षाची खाती गोठवली नाहीयेत तर आपल्या देशात लोकशाही गोठली आहे अशी टीका सुद्धा Ajay Maken यांनी केली आहे. तर आता ही काँग्रेस पक्षाची जी खाती गोठवण्यात आली आहेत त्याचं नेमकं प्रकरण काय तेही समजून घेऊयात. खरं तर हे प्रकरण income tax संदर्भातलं आणि इन्कम टॅक्सच्या फायलिंग संदर्भातलं आहे. दोन हजार अठरा एकोणीस मधलं आयकर रिटर्न्स फायलिंगचा आधार घेत जवळपास दोनशे दहा कोटींची रिकव्हरीची मागणी करण्यात आली आहे असा आरोप काँग्रेसनं केलाय. लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना अचानक बँक खाती गोठवण्यात आली आहे असं सुद्धा काँग्रेस पक्षाकडून सांगण्यात आलंय. तर काँग्रेस पक्ष सदस्यत्वाच्या माध्यमातून पैसा गोळा करत असते आणि ते खातेही गोठवण्यात आले आहे. त्यामुळे खरं तर income tax रिटर्न फाईल करायला उशीर झाला होता, पण त्यासाठी पंचेचाळीस दिवसांचा अवधी देण्यात आला होता. मग याचा अर्थ असा नाही की तुम्ही थेट काँग्रेस पक्षाच्या सर्वच खाती गोठवाल असं म्हणत Ajay Maken यांनी केंद्र सरकारवर ताशेरे ओढले. आता इकडे Ajay Maken यांनी आरोप केल्यानंतर काही वेळातच बातमी आली ती म्हणजे काँग्रेस पक्षाला मोठा दिलासा मिळाल्याची. तर आता काँग्रेस पक्षाला दिलासा मिळालाय तोही बुधवारपर्यंत. खरं तर काँग्रेस पक्षाच्या खात्यांवर कारवाई करताच या प्रकरणी आयकर विभागाच्या ट्रिब्युनल समोर सुनावणी झाली. यावेळी काँग्रेस पक्षाकडून Vivek Tankha यांनी तिथे पक्षाची बाजू मांडली. यावेळी आपल्याकडे सबळ पुरावे असून आम्हाला विनाकारण दंडित करता येणार नाही असा युक्तिवाद त्यांनी केला आणि तन्खा यांनी एकशे पंधरा कोटींचा कर आम्ही का भरावा याविषयी आपल्याला युक्तिवाद करायचा असल्याचं सुद्धा न्यायालयासमोर म्हटलं. त्यानंतर न्यायालयानं बुधवारपर्यंत काँग्रेस पक्षाची सर्व खाती सुरळीत करण्याचे निर्देश दिले.
त्यामुळे एक प्रकारे काँग्रेस पक्षाला हा मोठा दिलासा मिळालाय. या प्रकरणी एकवीस फेब्रुवारीला म्हणजे येत्या बुधवारी सुनावणी होणार आहे. त्यामुळे तुर्तास तरी काँग्रेस आणि युवा काँग्रेसला आपली बँक खाती बुधवारपर्यंत वापरता येणार आहेत. तरी आपल्याला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.